विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणोत्तरीय बैजिक राशी हा घटक पाहणार आहोत. तर पहा, जर ए आणि बी या दोन बैजिक राशी असतील तर ए छेद बी या राशीला गुणोत्तरीय बैजिक राशी असे म्हणतात. येथे बी या बैजिक राशीची किंमत शून्य नसते. यावरील उदाहरण आपण पाहूया. पहिलं उदाहरण आहे सरळ रूप द्या. ए चा वर्ग अधिक पाच ए अधिक सहा छेद ए चा वर्ग मायनस ए मायनस बारा गुणिले ए मायनस चार छेद ए स्क्वेअर मायनस चार. आता या उदाहरणामध्ये हे आहे वर्ग त्रिपदी. आपण याच्या अगोदर वर्ग त्रिपदी सोडवलेली आहे. परत या वर्ग त्रिपदीचे अवयव पाडायचे आणि मग हे याला सरळ रूप द्यायचं आहे. मग सुरुवातीला ए चा वर्ग अधिक पाच ए अधिक सहाला सहाचे आपण अवयव पाडूया. ए स्क्वेअर अधिक पाच ए अधिक सहाचे अवयव गुणाकार सहा यायला पाहिजे आणि बेरीज त्या दोन अवयवांची बेरीज प्लस पाच यायला पाहिजे. म्हणून तीन दुनी सहा प्लस तीन आणि प्लस दोन, म्हणून काय होतील अवयवाचे ए स्क्वेअर प्लस तीन ए प्लस दोन ए प्लस सहा. मग आता या अवयव पाडल्यानंतर या दोन पदामधून सामायिक एक अवयव काढायचा आहे, ते आहे ए. एक सामायिक निघालं आणि एक सामायिक निघाल्यानंतर ए अधिक तीन हे कंसात राहील, म्हणजे या दोघांचा गुणाकार ए स्क्वेअर प्लस तीन ए राहील. आणि त्याच्यानंतर पुढल्या राशीमधून दोन ए प्लस सहा या पुढल्या राशीमधून दोन कॉमन निघल आणि कंसात राहील ए अधिक तीन. त्याच्यानंतर या दोन ए अधिक तीन ए अधिक तीन या दोन कंसामधून एक सामायिक घेतलं ए अधिक तीन आणि राहिलेलं का सामायिक काढलेला अवयव आहे या ठिकाणी ए आणि या ठिकाणी प्लस दोन, म्हणून याला एका कंसामध्ये घातलं ए प्लस दोन. अशा पद्धतीने याचे अवयव झालेले आहेत. पहिल्या कंसात ए प्लस तीन आणि दुसऱ्या कंसामध्ये ए प्लस दोन, म्हणून याचे अवयव आपण या ठिकाणी सुरुवातीला लिहून टाकूया. बरोबर ए प्लस तीन दुसऱ्या कंसामध्ये ए प्लस दोन. हे जशा पद्धतीने आपण अवयव पाडले तशाच पद्धतीने या ठिकाणी A square minus A minus बारा याचे सुद्धा आपल्याला अवयव पाडायचे आहेत. A square minus A minus बाराचे अवयव पाडूया आपण. ए स्क्वेअर मायनस चार ए प्लस तीन ए प्लस तीन ए मायनस चार एचे गुणाकार काय होईल, ऋण चार गुणिले धन तीन, चार त्रिकम बारा, ऋण बारा होईल. आणि बेरीज जर केलं या दोन अवयवांची तर बेरीज काय होईल, ऋण एक होईल, म्हणजे मधल्या पदाच्या सहगुणका एवढी होईल. म्हणून याचे अवयव आपण अशा पद्धतीने पाडलेले आहेत. आता परत या दोन पदामधून ए स्क्वेअर मायनस चार ए याच्यामधून या दोघांमधून एक कॉमन निघेल, ए ए कॉमन काढल्यानंतर ए वजा चार हे पहिल्या कंसात राहील. त्याच्यानंतर पुढल्या दोन पदामधून तीन हे कॉमन निघेल आणि कंसात राहील ए वजा चार. त्याच्यानंतर हे दोन कंस समान आहेत. याच्यातलं एक कॉमन काढला आपण ए वजा चार आणि राहिलेले जे सामायिक अवयव आहेत ए आणि या ठिकाणी प्लस तीन यांना एका कंसामध्ये घातलं ए प्लस तीन. याचे अवयव काय पडलेत मग पहिल्या कंसात ए वजा चार आणि दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक तीन, म्हणून आपण या ठिकाणी हे मांडून घेतलं छेदाच्या ठिकाणी. आता गुणिले ए वजा चारला ए वजा चार जशाला तसं याचे अवयव पडणार नाहीत काही. त्याच्यानंतर ए वजा ए स्क्वेअर मायनस चार याचे अवयव पडतील A square minus B square, विस्तार रूप पाहिलेला आहे आपण. याचे अवयव काय आहेत, पहिल्या कंसात ए प्लस बी आणि दुसऱ्या कंसात ए मायनस बी. याचा असंच आहे छेद, याचं वर्गमूळ काय होईल ए प्लस दोन, दुसऱ्या कंसामध्ये ए मायनस दोन. आणि मग आता हे हे सगळ्यांचे आपण अवयव पाडलेले आहेत या ठिकाणी. आता याच्यानंतर आपण समान अवयवांना काटावं लागेल, अंशाच्या ठिकाणी आणि छेदाच्या ठिकाणी जर समान अवयव असतील मग ए प्लस तीन आणि या छेदाच्या ठिकाणी ए प्लस तीन आहे हे कटले. त्याच्यानंतर ए प्लस दोन अंशाच्या ठिकाणी इकडे छेदाच्या ठिकाणी ए प्लस दोन हेही कटले. त्याच्यानंतर ए मायनस चार इकडे आहे अंशाच्या ठिकाणी आणि छेदाच्या ठिकाणी ए मायनस चार हेही कटलं. आता वर काय राहिलं, वर काही नाही, वर काही नाही म्हणजे एक राहिलेला आहे आणि छेदाच्या ठिकाणी ए मायनस दोन, म्हणून उत्तर आपलं आलं एक छेद ए मायनस दोन हे या सरळ रूपचं उत्तर आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण पाहूया आपण. दुसरं उदाहरण आहे सात एक्स चा वर्ग अधिक अठरा एक्स अधिक आठ छेद एकोणपन्नास एक्स चा वर्ग मायनस सोळा गुणिले चौदा एक्स वजा आठ छेद एक्स प्लस दोन. आता याचे सुद्धा हे सुद्धा त्रिपदीच आहे, या त्रिपदीचे आपण सुरुवातीला अवयव पाडून घ्यायचं, त्याच्यानंतर याचे अवयव वर्ग विस्तार आहे याचा अवयव आपण पाडून घ्यायचं आणि मग नंतर हे उदाहरण सोडवायला सुरू करायचं. मग पहा पहिल्या सुरू आपण एक्स स्क्वेअर प्लस अठरा एक्स प्लस आठचे अवयव पाडू. मग याचं वर्गपद आपण सोडून घेऊ आपण. याचं वर्गपद आहे सात एक्स चा वर्ग आणि स्थिर पद आहे आठ. मग सातचे आणि आठचे दोघांचे गुणाकार करू, सात आठ छप्पन, छप्पन गुणाकार आलेला आहे. मग छप्पनचे असे आपल्याला फोड करायचे आहे की त्यांची बेरीज, त्या अवयवांची बेरीज अठरा यायला पाहिजे, म्हणून बेरीज आपण अठरा यासारखी काय केली फोड, चौदा चौक छप्पन, म्हणून सात एक्स चा वर्ग अधिक चौदा एक्स अधिक चार एक्स अधिक आठ ही अशा पद्धतीने आपण फोड करून अवयव पाडलेत. आता पहिल्या दोन मधून सामायिक निघालेला आहे सात एक्स आणि सामायिक कंसामध्ये काय राहिलं मग सात एक्स जर बाहेर निघालेला असेल तर कंसात एक्स आणि सात दुगुणे चौदा एक्स म्हणजे कंसामध्ये दोन राहील. सात एक्स कंसात एक्स अधिक दोन आणि पुढच्या दोन पदामध्ये याच्यामधून चार कॉमन निघालेला आहे कंसात एक्स अधिक दोन. आता या दोन कंस सामायिक मधून एक घेतलं एक्स अधिक दोन आणि त्याच्यानंतर दुसऱ्या कंसामध्ये सात एक्स अधिक चार हे याचे अवयव पडलेले आहेत. मग हे अवयव आपण या ठिकाणी याला मांडून घेऊया. पहिल्या कंसात सात एक्स अधिक चार आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक दोन हे या वर्ग त्रिपदीचे अवयव पाडलेत. आता त्याच्यानंतर एकोणपन्नास एक्स चा वर्ग वजा सोळा याचे अवयव पाडून घेऊया आपण. याचे अवयव आपण आताच पाहिलेला आहे आपण की A square minus B square बरोबर पहिल्या कंसात ए प्लस बी आणि दुसऱ्या कंसात ए मायनस बी, याचं तसंच आहे. एकोणपन्नास एक्सचा वर्ग वजा सोळा याचे अवयव काय होतील? पहिल्या कंसात सात एक्स अधिक चार आणि दुसऱ्या कंसामध्ये सात एक्स वजा चार. मग हे बी अवयव आपण या ठिकाणी आपण लिहून टाकूया, सात एक्स अधिक चार आणि दुसऱ्या कंसामध्ये सात एक्स वजा चार. परत गुणिले चौदा एक्स, चौदा एक्स वजा आठ मधून कॉमन काढूया आपण, दोन कॉमन निघेल आणि कंसात सात एक्स वजा चार आणि छेद एक्स अधिक दोन. आता या ठिकाणी हे अवयव पाडणं झालेलं आहे. आता याच्या पुढे काय करायचे आपल्याला की समान जे पद आहेत समान पदाला काट मारून घेऊया आपण. सात एक्स अधिक चार अंशाच्या ठिकाणी आहे, छेदाच्या ठिकाणी सात एक्स अधिक चार आहे, हे कटलं. त्याच्यानंतर एक्स अधिक दोन या ठिकाणी अंशाच्या ठिकाणी आहे, छेदाच्या ठिकाणी या ठिकाणी आहे एक्स अधिक दोन, हेही कटलं. त्याच्यानंतर सात एक्स वजा चार अंशाच्या ठिकाणी इकडे आहे, इकडे पण सात छेदाच्या ठिकाणी सात एक्स वजा चार आहे, हेही कुठलं. आता राहिलं काय, अंशाच्या ठिकाणी राहिलेलं आहे फक्त या ठिकाणी दोन आणि खाली काही नाही, म्हणजे उत्तर आपल्याला आलेलं आहे दोन. अशा पद्धतीने आपण दुसरे उदाहरण सोडवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण तिसरं उदाहरण पाहूया. सरळ रूप द्या. एक्स चा वर्ग मायनस नऊ वाय छेद एक्स चा घन वजा सत्तावीस वाय चा घन. मग याचे बी आपण आपल्याला अवयव पाडून घेऊया. एक्स चा वर्ग वजा नऊ वाय याचे अवयव काय, A square minus B square. मग पहिल्या कंसामध्ये काय राहील, एक्स अधिक तीन वाय आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा तीन वाय छेद. आता याचा विस्तार माहित आहे आपल्याला, ए क्यूब मायनस बी क्यूबचं काय विस्तार आहे, पहिल्या कंसामध्ये पहिलं पद वजा दुसरं पद म्हणजेच कंसात एक्स वजा तीन वाय आणि दुसऱ्या कंसामध्ये पहिल्या पदाचा वर्ग अधिक पहिलं पहिलं पद आहे एक्स, एक्सचा वर्ग अधिक पहिलं पद गुणिले दुसरं पद म्हणजे तीन एक्स वाय अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे नऊ वायचा वर्ग. आणि मग नंतर समान जर असतील तर याला काट मारून घेऊया आपण. या ठिकाणी एक्स वजा तीन वाय एक्स वजा तीन वाय हे कटलेले आहेत आणि राहिलं का आता, आता कुठं काट कटायचं काही नाही म्हणून शिल्लक काय राहिलं, कंसात एक्स अधिक तीन वाय छेद एक्स चा वर्ग अधिक तीन एक्स वाय अधिक नऊ वाय चा वर्ग. अशा पद्धतीने आपण तिसरे उदाहरण सोडवलेलं आहे. त्यानंतरचं आपण चौथं उदाहरण पाहूया. सोपे रूप द्या. या ठिकाणी उदाहरण आहे तीन एक्स चा वर्ग वजा एक्स वजा दोन छेद एक्स चा वर्ग वजा सात एक्स अधिक बारा भागिले तीन एक्स चा वर्ग मायनस सात एक्स मायनस सहा छेद एक्स चा वर्ग वजा चार. आता या ठिकाणी या ठिकाणी भागिलेचं चिन्ह आहे, या ठिकाणी भागाकार करायचे तर आपण याला काय करावं लागेल, या ठिकाणी आपण पुढे जाऊन याला गुणाकार व्यस्त करून घ्यावा लागेल. मग मांडणी करून घेऊया. तीन एक्स चा वर्ग वजा एक्स वजा दोन छेद एक्स चा वर्ग वजा सात एक्स मायनस वजा सात एक्स प्लस बारा गुणिले, आता गुणाकार व्यस्त हे छेदाचं अंशाच्या ठिकाणी जाईल, मग एक्स चा वर्ग वजा चार छेद तीन एक्स वजा तीन एक्स चा वर्ग वजा सात एक्स वजा सहा, हे अशा पद्धतीने ही ही पदावली तयार होईल. या ठिकाणी हे हे उदाहरण तयार होईल. आणि मग आता हे उदाहरण सोडूया आपण. पहिल्यासारखंच काय आहे, वर्ग त्रिपदी आहे. वर्ग त्रिपदी पहिलं वर्गपद आणि स्थिर पद याचा गुणाकार तीन दोन्ही सहा, सहाचे अवयव कसे पाडायचे की वजा एक बेरीज यावं आणि तीन दोन्ही सहा ऋण तीन आणि अधिक दोन अवयव पाडलेले आहेत. अवयव कसे पडले, तीन एक्स चा वर्ग वजा तीन एक्स अधिक दोन एक्स वजा दोन. मग पहिल्या दोनचं सामायिक निघालेलं आहे तीन एक्स आणि कंसात एक्स वजा एक राहिलं आणि दुसऱ्या दोन मधून दोन कॉमन निघालेला आहे आणि कंसात राहिलेला आहे एक्स वजा एक. मग एक्स वजा एक एक्स वजा एक ह्या दोन कंसामधून एक कंस घेतलं एक्स वजा एक आणि शिल्लक राहिलेलं तीन एक्स अधिक दोन हे दुसऱ्या कंसामध्ये ठेवलं आणि याचे अवयव काय पडले, या वर्ग त्रिपदीचे अवयव पडले आहेत कंसात एक्स वजा एक आणि दुसऱ्या कंसात तीन एक्स अधिक दोन, हे आपण लिहून ठेवूया. त्याच्यानंतर छेद दुसरं वर दुसरी वर्गपदी आहे एक्स चा वर्ग वजा सात एक्स अधिक बारा, याचे आपण अवयव पाडून घेऊया. एक्स चा वर्ग वजा सात एक्स अधिक बारा चे अवयव काय, गुणाकार किती यायला पाहिजे, गुणाकार यायला पाहिजे बारा आणि बेरीज किती यायला पाहिजे ऋण सात. अशा पद्धतीचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. म्हणून एक्स चा वर्ग वजा तीन एक्स वजा चार एक्स ह्या दोघांची बेरीज वजा तीन आणि वजा चार बेरीज ऋण सात येते आणि गुणाकार ऋण गुणिले ऋण धन चारित्रिकम बारा धन बारा म्हणजे अशा पद्धतीचे हे अवयव पडतील. एक्स चा वर्ग मायनस तीन एक्स वजा चार एक्स अधिक बारा. मग या पहिल्या दोन मधून कॉमन काय निघालेलं आहे, पहिल्या दोन मधून कॉमन निघालं एक्स कंसात एक्स वजा तीन आणि दुसऱ्या दोन मधून कॉमन निघालेला आहे ऋण चार कंसात एक्स वजा तीन. मग एक्स वजा तीन एक्स वजा तीन या दोन बद्दल एक घेतला आपण एक्स वजा तीन आणि हे शिल्लक राहिलेलं एक्स वजा चार दुसऱ्या कंसामध्ये. मग याचे अवयव पडलेले आहेत एक्स वजा तीन आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा चार. अशा पद्धतीने या दोघांचे अवयव पाडलेत. त्याच्यानंतर गुणिले चिन्ह आणि एक्स वर्ग वजा चार, एक्स वर्ग वजा चार आता सांगितलं A square minus B square याचा विस्तार अशा पद्धतीनं, म्हणून पहिल्या कंसामध्ये एक्स अधिक दोन आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा दोन अशा पद्धतीने याचे अवयव पडतील एक्स वजा दोन. आणि त्याचं परत आता त्याच्यानंतर खाली छेद परत त्रिपदी आहे, या त्रिपदीला सोडून घेऊ आपण. स्थिर पद सहा आणि वर्गपद तीन, साइन त्रिक अठरा होईल, गुणाकार अठरा आणि गुणाकार ऋण अठरा, कारण ऋण सहा आहे या ठिकाणी आणि धन तीन आहे, साइन त्रिक अठरा ऋण अठरा गुणाकार आणि त्याची बेरीज किती यायला पाहिजे ऋण सात, म्हणून आपण आपल्याला असे अवयव पडतील तीन एक्सचा वर्ग मायनस नऊ एक्स प्लस दोन एक्स मायनस सहा, मायनस नऊ आणि प्लस दोन यांची बेरीज काय झाली मायनस सात आणि गुणाकार काय होईल ऋण गुणिले धन बरोबर ऋण आणि नऊ दुनी अठरा, ऋण अठरा गुणाकार होत आहे आणि बेरीज ऋण सात होत आहे. म्हणून अवयव काय पडले याचे तीन एक्सचा वर्ग मायनस नऊ एक्स प्लस दोन एक्स मायनस सहा. मग या दोन मधून कॉमन काढला आपण तीन एक्स कॉमन निघालेला आहे आणि कंसात एक्स वजा तीन, परत दुसऱ्या दोन मधून कॉमन निघालेला आहे अधिक दोन कंसात एक्स वजा तीन, हे एक्स वजा तीन हे एक्स वजा तीन एका कंसामध्ये घेतलं आपण आणि शिल्लक राहिलेले दुसऱ्या कंसामध्ये तीन एक्स प्लस दोन हे दुसऱ्या कंसामध्ये, अशा पद्धतीने याचे अवयव पडलेले आहेत एक्स वजा तीन आणि दुसऱ्या कंसात तीन एक्स प्लस दोन. अशा पद्धतीने आपण सर्वांचे अवयव पाडलेले आहेत. आता आपण या ठिकाणी याला काटून घेऊया. तीन एक्स अधिक दोन आणि या ठिकाणी छेदाच्या ठिकाणी तीन एक्स अधिक दोन हे समान असल्यामुळे हे कटलं. त्यानंतर दुसरं कुठंच कटत नाही म्हणून पहिल्या कंसात एक्स वजा तीन, दुसऱ्या कंसात एक्स अधिक दोन आणि तिसऱ्या कंसामध्ये एक्स वजा दोन छेद एक्स वजा तीन पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा चार आणि तिसऱ्या कंसामध्ये एक्स वजा तीन. मग एक्स वजा तीन एक्स वजा तीन दोन वेळेस असल्यामुळे या ठिकाणी आपण घेतलं एक्स वजा तीन कंसाचा वर्ग आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा चार. अशा पद्धतीने आपण चारही उदाहरणे व्यवस्थितरित्या सोडवलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडलेला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.